मराठवाड्यामध्ये पाणी प्रश्न गंभीर झाला असताना जनावरांसाठी चारा छावणी उभारणं हे गरजेचं होतं. भाजपा आमदार प्रशांत बंब यांनी शासनाच्या परवानगीची वाट न पाहता वैयक्तिक खर्चानं राज्यातील पहिली चारा छावणी उभारली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील गंगापूर तालुक्यातील खोजेवाडी येथे ही चारा छावणी आहे. ऐन दुष्काळी वातावरणामध्ये या चारा छावणीचा अनेक पशूंना लाभ होऊ शकतो.
स्टार्ट.
आज गंगापूर तालुक्यामध्ये खोजेवाडी येथे गंगापूर रत्नापूर तालुक्याची आणि राज्यातली पहिली छावणी आपण सुरू केलेली आहे. खरं म्हणजे छावणी सुरू करणं ही काही आनंदाची बाब नसते, परंतु शेतकऱ्यांचा जी जनावरांकरताचा पाणी आणि चाऱ्याची व्यवस्था नसणे, भयावह दुष्काळ असणे, जमिनीमध्ये मनुष्याला सुद्धा प्यायला पाणी नसणे, अशा स्थितीमध्ये शेतकरी राजांकरता माझ्या सर्व मित्रांनी एकत्रित येऊन वैयक्तिक निधीतनं ही चारा छावणी आज सुरू केली आहे. मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि प्रशासनास म्हणजे माननीय जिल्हाधिकारी महोदयास विनंती करतो की लवकरात लवकर शासनाची परवानगी म्हणजे प्रशासनाची परवानगी छावणीकरता मिळावी, जेणेकरून हजारो जनावरं इथं येऊ इच्छित आहेत आणि शासन प्रशासन ही तर परवानगी आपल्याला देतीलच, तरीही आपण विना विलंब कितीही जनावरं म्हणजे पशुधन इथे येऊ द्या, हजारो जनावरांची निगा इथे राखल्या जाईल. शेतकरी मित्रांना मी विनंती करतो की तुम्ही कितीही दूरचे असला, 50 किलोमीटर दूरचे जरी असला तरी म्हणजे पशुधन इथे एकदा आणून ठेवलं तुम्हाला पुन्हा बघायची गरज नाही. आम्ही कॅमेरे लावतोय, तुम्ही घरी बसल्या बघू शकणार की आपल्या जनावरांना व्यवस्थित चारा मिळतोय का, कधी कधी ढेप जी असते जी घरी आपण देतो त्याप्रमाणे मिळतंय का, व्यवस्थित पाणी त्यांना व्यवस्थित दिलं जातंय का, या सगळ्यांची सोय, लाळ्या खुरची लस इतकंच नाही तर सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे इंजेक्शन्स मित्रांनो पशुधनाला इथे दिल्या जातील. आणि या दुष्काळाची शेतकऱ्यांनी पशुधनाबाबतीत चिंता करू नये. कुणीही माझ्या पशुधनाला चारा नाहीये, पाणी नाहीये म्हणून बाजारात विक्री करायचे नाही. पशुधन इथे घेऊन या, आपण सर्वजण मिळून त्याची चांगली निगा राखू. धन्यवाद.